कुपवाड MIDC येथील सूरज फाउंडेशनचे अध्यक्ष आणि प्रख्यात उद्योजक प्रवीणजी लुंकड यांना राष्ट्रीय फीड आणि पशुधन संघटनेकडून लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड हा मानाचा पुरस्कार 22 ऑगस्ट 2025 रोजी हैदराबाद इथं सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार भारत सरकारचे सन्माननीय पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय मंत्री श्री बघेला यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. गेल्या 47 वर्षांपासून पशुधन उद्योगाच्या विकासासाठी प्रवीण लुंकड यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार त्यांना बहाल करण्यात आला आहे. या विशेष प्रसंगी प्रवीणजी लुंकड यांनी सांगितलं की, हा पुरस्कार मिळणं म्हणजे माझ्या संपूर्ण कार्याचा गौरव आहे. या प्रवासात मला साथ देणाऱ्या उद्योग क्षेत्रातील मित्रमंडळींना, सहकाऱ्यांना तसंच शुभचिंतकांना आणि माझ्या कुटुंबियांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो असल्याची प्रतिक्रिया प्रवीण लुंकड यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे.